देवपुरातल्या सुशिनाजवळ असणाऱ्या पुरातन मरीमाता मंदिराची विटंबना झाल्याची घटना सुमारास उघडकीस आली या घटनेमुळे परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती घटनेची माहिती मिळताच देवपूर पोलिसांसह एल सी बी व फॉरेन्सिकची टीम घटनास्थळी दाखल होत तपासाला सुरुवात केली घटनेचे गांभीर्य ओळखत देवपूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे पोलिसांकडून अज्ञाताचा शोध सुरू असून नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान वाघ यांनी केला आहे देवपुरातल्या सूचनालयाजवळ असणाऱ्या अतिशय पुरातन अशा मरेमाता मंदिरात विटंबनेचा प्रकार मध्यरात्रीच्या सुमारास घडला नागरिकांना याबाबतची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांसह शहरातील नागरिकांनी या भागात मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती पोलिसांना घटनेची माहिती मिळताच देवपूर पोलिसांसह एल सी व्ही फॉरेन्सिकची टीम घटनास्थळी दाखल झाली होती त्यांनी तपासाला सुरुवात केली आहे तर आजूबाजूच्या परिसरातील सी सी फुटेज देखील तपासण्याचं काम पोलीस प्रशासन करत आहे देवपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत आज आ, माता मरी माता घटी आहे तिथं मर्याईचं मंदिर आहे त्या म मर्याईच्या मंदिराजवळ एक चुकीचा प्रकार घडलेला होता त्या संदर्भात देवपूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे नमूद ठिकाणी फॉरेन्सिक व्हॅन डॉगस्कॉड तसेच फिंगरप्रिट दर्जाची मदत घेण्यात आलेली आहे त्यांचं तें त्यांना बोलवण्यात आलेलं होतं तसेच मी याद्वारे आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की मी जे काही समाजकंटक चुकीच्या पद्धतीने काम करत असतं कुठल्या प्रकारची सोशल मीडियावर कुठली अफवा पसरली जात असेल त्या कुठल्याही अफवांना बळी न बळी पडू नका अशी माझी सगळ्यांना विनंती मरी माता मंदिराजवळ रात्री किती वाजेला झालं तरी माहिती नाही पण काहीतरी पाठी टाऊन कुणी समाजकंटक नाही इथली आमची हिंदू धर्माची विटंबना केलेली आहे त्यासाठी तर पहिले निश्चित करतो मी आणि ही गोष्ट याच्या पहिले बी झालेली आहे आणि आताही झाली प्रशासनाला विनंती आहे की जो कोणी असेल त्याला सोडायचं नाही त्याच्यावर सक्त सक्त कारवाई व्हायला पाहिजे हे तर मग यात काही प्रकार घडू शकतो याची प्रशासनने नोंद घ्यावी ही नम्र विनंती हे मंदिर शंभर वर्षापासून आहे आणि ही मली माता म्हणजे आदिवासींची बी दैवत आहे आणि पुरे हिंदू धर्माची बी दैवत आहे इथं वर्षामधून एक वेळेस तरी माणसाला कुणीही असलं हिंदू धर्मवाला त्याला दुःख टेकायलाही इथे घ्यावं लागतं ही विशिष्टता या, या मंदिराची आहे आज देपूर मरी माता मंदिर के पास में ये जो दर्दनाक जो घटना की जो कितीने ने की किया ये घटना हम उसका निश्चित करते और हम ये दिखाना चाहते कि ये अपना मरी माता बिलाटी के अंदर कई सालों से हमारा भी बचपना गया है आज तक ऐसी कोई घटना नहीं होती और ये जो घटना ने भी किया है इसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होने को होना हम प्रशासन से यही विनती करते हैं ये मंदिर मरी माता मंदिर कई सालों से मंदिर है आज तक यहाँ देवपुर एरिया के अंदर कोई भी घटना नहीं कई सालों से ये मंदिर यहाँ दर्शन के लिए बाका था सब आते हैं कोई यहाँ तक आज ऐसी घटना नहीं हुई थी पर आज ये जो घटना जो किए जिसने भी किया है मैं प्रशासक से एक विनंती करूँगा ये लोगों को ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होने को होना हमारे यही अपेक्षा है या आज्ञाताला लवकरच गजाड करण्यात येईल असा विश्वास व्यक्त करत अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन देखील देवपूर पोलिसांनी केला आहे प्रतिनिधी सुनील निकम माझा महाराष्ट्र न्यूज धुळे